श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 24वा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुणी आम्हासी निरोपावे दातारा. शिष्यवचन परिसोनी सांगते झाले सिद्धमुनी, ऐक वत्सा नामकरणी गुरुचरित्र अभिनव. ऐसा त्रिविक्रम महामुनी, जो का होता कुमसी स्थानी, निंदा करी आपुले मनी, दांभिक संन्यासी हा म्हणत. श्री गुरु म्हणती तये वेळी, निघावे आजची तात्काळी, त्रिविक्रम भारती जवळी, जाणे असे कुमसीसी. ऐकोनी राजा संतोषला, नाना अलंकार करीती जाहला. हस्ती अश्व पायदळा शृंगारिले तये वेळी, समारंभ केला थोरू, अंदोळिकात बैसवी श्री गुरु. नाना परी वाजंतरे गीतवाद्या सहित देखा. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया कुमसी ग्रामासी जाती. त्रिविक्रम महायती करीत होता मानसपूजा. मानसपूजा नरहरीसी नित्य करी भावेसी, स्थिर नव्हे तया दिवसी मानसी मूर्ती नरकेसरीची. बहुत काली आराधिले कापा नरसिंह उपेक्षिले, तपफळ वृथा गेले म्हणून चिंती मनात. इतके होता अवसरी श्री गुरु ते देखिले दुरी, येत होते नदी तीरी मानसपूजेचे मूर्ती रूपे. सर्वद दंडधारी तयात एक रूप नरहरी. भारती देखोनी विस्मय करी नमन करीत निघाला साष्टांग नमोनी. जाऊनी लागी श्री गुरुचरणी सर्वची रूपे झाला प्राणी. दंडधारी यती रूप समस्त रूप एके परी दिसताती दंडधारी. कवण लघु कवण थोरी न कळे तया त्रिविक्रमा. भ्रमित झाला तये वेळी पुनरपी लागे चरण कमळी. ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी त्रयमूर्तीच तू जगद्गुरु, न कळे तुझे स्वरूप ज्ञान अविद्या माया वेष्ठोन. निज स्वरूप होऊन कृपा करणे स्वामिया, तुझे स्वरूप अवलोकिता अशक्य आम्हा गुरुनाथा. चर्मचक्षु करुणी आता पाहू न शके म्हणतसे. तू व्यापक सर्वाभूती नरसिंहमूर्ती झालासी यती. श्री नरसिंह सरस्वती समस्त यती एक रूप. कवणा ते नमु आपण कवणा पुढे दाऊ करुणा. त्रयमूर्ती तुची ओळखे खुणा निज रूपे व्हावे स्वामिया. तप केले बहुत दिवस पूजा केली तुझ मानसी, आजी आली गा फळासी, मूर्ती साक्षात भेटलासी, तू तारक विश्वासी, म्हणून भूमी अवतरलासी, उद्धारावया आम्हासी, दावी विश्वरूप चिन्मय. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करी तो तापसी, श्री गुरुमूर्ती संतोषी, जाहले निजमूर्ती एक, व्यक्त पाहे तये वेळी, दिसो लागले सैन्य सकळी, तयामध्ये चंद्रमौळी, दिसे श्री गुरु भक्त वरद. श्री गुरु म्हणती यतीसी, नित्य आम्हा निंदा करीसी, दंभ दंभ नामायसी, म्हणसी तू मंदमतीने, या कारणे तुझपाशी आलो तुझ्या भक्तीसी, पूजा करीसी तू मानसी, श्री नरसिंह मूर्तीची. दंभ म्हणे कवणे परी, सांग आता सविस्तरी, तुझे मनी वसे हरी, तोची तुझ निरोपील. ऐकोनी श्री गुरुचे वचन, यतीश्वर करी नमन, क्षमा करी सद्गुरु राणा, अविद्या स्वरूप आपण एक, तू तारक विश्वासी, त्रयमूर्ती अवतार तूची होसी, मज वेष्टुनी अज्ञानेसी, मायारूपे वर्तविसी. पूर्वी कथा ऐका श्रवणी, महाभारती विस्तारोणी, दाविले रूप अर्जुना नयनी, प्रसन्न होऊनी तयासी. जय जया जगद्गुरु, तू तारक भवसागरू, त्रयमूर्तीचा अवतारू, नरसिंह सरस्वती, कृतार्थ जाहलो आजी आपण, दर्शन जाहले तुझे चरण, न करिता सायास प्रयत्न, भेटला रत्न चिंतामणी. येणे परी श्री गुरुसी, करी स्तोत्र बहुवसी, श्री गुरुमूर्ती संतोषी, दिधला वर तये वेळी, वर देती त्रिविक्रमासी, तुष्टलो तुझ्या भक्तीसी, तुझ सद्गती होईल भरवसी, पुनरावृत्ती नाही तुझ, तुझ लाधेल परमार्थ, होईल ईश्वरी ऐक्यता. ऐसे म्हणून श्री गुरुनाथा निघाले आपुले निजस्थाना. वर देऊनी भारतीसी, राहिले तेथे कुमसीसी, क्षण न लगे परियेसी, आले मागुती गणगापुरा. सिद्ध म्हणे नामधारका, श्री गुरु महिमा ऐसी ऐका, त्रयमूर्ती तोची देखा, नररूपे वर्ततसे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू, गुरुची होय गिरिजारमणू, वेदशास्त्रे पुराणे बोलताती प्रसिद्ध, गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारुण, भक्तिपूर्वक ऐकती जन, लाधे पुरुषार्थ चतुर्विध. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वरूप दर्शनम नाम चतुर्विंशोऽध्यायः.
श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.